हाय गाईज, आज आम्ही चाललेलो आहोत सईच्या आजीचा म्हणजेच माझ्या आईचा पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त रेसॉर्टला एन्जॉय करायला. खूप इच्छा होती की रेसॉर्टला यावं एकदा आईची. मग आता ती फायनली तिची एक छोटीशी इच्छा आपण या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त पूर्ण करणार आहोत. तर मामाने सगळी अरेंजमेंट केली होती आधीच, तो पोहोचला होता, त्याने तिकीट्स काढले होते. आम्ही नंतर तिथनं एंट्री घेतली. हे चाललेले आहेत आजी आणि नातू. हे पोहोचले रेसॉर्टला. आनंद बघा, उत्साह बघा. आता किती धमाल आणि मज्जा करतोय ते आपण पाहूच. मी आणि सावली, आपली लाडाची साऊ, ही आपली गँग. आता सगळे मिळून धमाल करणार आहोत रेसॉर्टला. चला तर मग या आमच्यासोबत पहा धमाल, मज्जा आणि मस्ती. आणि तुम्ही पण असा एक रेसॉर्टचा प्लॅन नक्कीच करा आईसाठी स्पेशल बड्डे. हा होतोय आमचा आता नाश्ता. ही आहे आमची रेसॉर्टची धमाल मज्जा. पहा, आजीच्या बड्डेची नक्कीच पार्टी चाललेली आहे. एन्जॉय सगळेच करतायत.
ए बाबू.
मज्जा केल्यानंतर आम्ही इथं केलं आहे जेवण. खूप दमलो होतो, त्यामुळे पोटभर जेवलो मस्तपैकी. आणि हा संध्या मस्त असा चिकन रस्सा आणि कोंबडीचा बेत केलेला. नंतर दुसऱ्या दिवशी ॲडव्हान्स पार्टी आमची झालेली होती. दुसऱ्या दिवशी आता आईच्या बड्डेची तयारी. हे बघा, आम्ही तिच्या रॅम्प वॉकसाठी तिच्या आत्तापर्यंतचे प्रत्येक वर्षातले इयर, जेव्हा जेव्हा नवीन काहीतरी घडले, तिच्या कुटुंबात नवीन मेंबर्स सामील झाले, तेव्हाचे इयर्स आम्ही लावले. आणि हा आहे आमचा बड्डेचा लुक. आता फक्त आईच्या येण्याची वाट पाहतोय आणि आता थोड्याच वेळात आई येणार आहे.
पिन पिन हा
पिन पाहिजे पिन हा पेन तर पिन ते सांगितलं पिन कसं बॅगला
हा, मला मला एंट्री घेऊ दे तू त्या साईडला ये, मला तिकडून घालायचं.
ठीक आहे, कोई नहीं, कोई नहीं.
भेटला भाऊजी.
हॅलो.
भाऊजी भेटला, भाऊजी भेटला, भेटला.
अच्छा, नाईन्टी तू त्या ह्याच्यावरती नंबरिंग वरतीच जायचं हळूहळू.
स्टार्ट स्टार्ट कर.
काकी उभी राहायचं.
हा ए बाबांना फुल.
फुल कुठे बोललात नाही.
साऊ.
काय गायब केलंय लोकांनी.
ते साऊ इकडे नाही, इथे उभी राहायचं.
साऊकडे साऊकडे साऊकडे.
हा बस, थांब, ते चालते बघ, फोटो फोटो. डोळे झाले काकी, काकी बंद, काकी डोळे झाले, डोळे चालते.
इकडे तू इकडे उभी राहा.
हो.
या या, तुम्ही पण या, तुम्ही पण या सोबत या.
दादा
हो.
ये बाया ये पुढे ये.
इथं उभं राहा. टप्पा दिसतो ना बरोबर.
ये पुढे, चल ये पुढे.
ये आता. पहिली का आली मग? अरे मी पहिली आली.
कोण आहे आता?
आता कोण आहे?
भाऊजी, भाऊजी येतील आता.
भाऊजी भाऊजी.
ये या इकडे ये, आई पुढे ये.
इथे नाही, इथे नाही. येस आई. आता कोण आहे? साहू.
ये साहू ये. चल आता जाऊ
आता कोण आहे? आता ह्याच्यासोबत या, ह्याच्यासोबत या, बाबू सोबत.
बाबू सोबत ये.
बाबू बाबू.
ये चल.
अरे आता काय? अरे
लास्टला सगळ्यांनी हात वर करा. ये करा ये.
असं आमच्या आईने पन्नासाव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. आता तिच्या पन्नासाव्या नवीन वर्षाची सुरुवात आहे. हा आहे तिचा केक मस्त मस्त. पहिले तिची छान अशी ओवाळणी केली आम्ही की असेच तिचे दीर्घायुष्य राहो, आरोग्य छान छान राहो. हे आहेत आमच्या वहिनी, मस्त गोड तोंड करून छान आईला ओवाळणी केलेली आहे. ही आहे आमची वैशू, सर्वात लहान, घराचं शेंडफळ. हे बाबा आलेले आहेत आपल्या लाडक्या बायकोला ओवाळायला. हा परत आला आमचा शेंडेफळ. हे आहेत तिचे लाडके जावई, सध्या तरी एकुलते एक. ह्या आहेत तिच्या इटुकल्या पिटुकल्या दोन चिमण्या, ज्यांच्याने घर नुसतं चिवचिवाट असतो. त्यांनी भारी तयारी केली. हे आलेले आहेत आपले पाहुणे, त्यांनी देखील आईची ओवाळणी केलेली आहे, म्हणजेच वहिनींच्या बहिणी. परत लाडक्या जावयाची एंट्री झालेली आहे काहीतरी गोड भरवताना. ही आहे आपली बड्डे गर्ल. छान छान असे फोटो मोमेंट्स. केक कटिंग झालेला आहे. आईलाही आम्ही सर्वांनी छान केक भरवला. रिटर्नमध्ये आई देखील आम्हाला भरवत होती तोंड गोड करायला. मस्त असा छान असा पन्नासावा बड्डे कदाचित तिला आवडला असावा आणि आवडेलच असा आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुम्ही देखील तुमच्या आईचा पन्नासावा वाढदिवस केलाय का? केला असेल तर नक्की कमेंटमध्ये हो कळवा आणि नसेल केला तर नक्कीच करा, कारण की हाच तो क्षण असतो जो आपल्या आईला आपण देऊ शकतो एक आठवण म्हणून. कारण की लहानपणापासून तिने आपला बड्डे केलेलाच असतो, पण तिचा एकतरी बड्डे असा हवा की यो ते सांगू शकेल माझा बड्डे. हे सई साऊकडून आजीसाठी छोटंसं गिफ्ट, रसमलाई जी तिला आवडते खूप. सई साऊ आणि स्वस्तिककडून देखील, तिघांकडून आहे हा गिफ्ट. आपल्या चिटुकला स्वस्तिक राहिलाय. गर्दीमुळे आणि नवीन कपड्यामुळे तो येत नाही आहे आजीकडं, थोडा गांगरलाय.
दोन मिनिटं बंद करा ना यार लाईट. बिचारीचा पूर्ण व्हिडिओ खराब होतोय.
बड्डेची धमाल रंगत बघताय. आजी बोलवते स्वस्तिकला, पण स्वस्तिकचं काय मन नाही यायचं, नवीन कपड्यांमुळे ते येत नाहीये. आम्ही सगळ्यांनी देखील रसमलाईचा स्वाद घेतलेला आहे. हे आमच्या दादा वहिनींकडून आईला गिफ्ट, छोटंसं प्यारंसं चांदीचा कमरपट्टा. हा बघा असा दिसतो, कशी दिसते आता आमची गृहलक्ष्मी रूपाची राणी अजूनच खिळून गेलेली आहे. बड्डे खूप सुंदर झाला, छान झाला. आणि हे आमचे शेंडेफळ लाडक्या वैशूकडून आईला गिफ्ट. आईने देखील आम्हाला रिटर्न गिफ्ट आणलं होतं बरं का, ते आता ती आम्हाला देते एक एक करून. पहा मस्तपैकी अशा छान छान साड्या आम्हाला तिने गिफ्ट आणल्या होत्या रिटर्न्समध्ये. आता आम्हाला कळत नव्हतं बड्डे तिचा आहे का आमचा आहे. आणि हा तर क्षण आहे गोल्डन पंख्याचा, पाहू शकताय. आम्हाला गरम झाला, आम्ही केक कापल्यावर लगेच पंखा लावला, तर हे प्रकार झालेला आहे गोल्डन पंखा. पहा, तुम्ही पाहिलात का असं गोल्डन पंखा? नसेल पाहिलात तर नक्की पहा. Moment of the day. हा आहे आपला फोटोग्राफर. आणि त्याच्यानंतर दादाने मस्तपैकी हॉटेलला जेवण अरेंज केलं होतं, ते आम्ही सगळे जेवणाचा आस्वाद घ्यायला पोहोचलो हॉटेल. हे आमचं जेवण झालं आणि अशा रीतीने हा बड्डे आम्ही इथे पूर्ण केला.